नमस्कार. बहुजन संघर्ष सेनेच्या 24व्या वर्धापन दिनानिमित्ताने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करते वेळेस बहुजन संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे मराठवाडा उपाध्यक्ष माननीय सुखदेव चिखलीकर, सुधाकर पांढरे, मित्रमंडळाचे राहुल वाघमारे, राजेश चौदंते, जयपाल चिखलीकर, अविनाश जोंधळे, मिलिंद जोंधळे, राहुल थोरात, यश बहादुरे, नितीन देडे, किरण चित्ते, शुभम जोंधळे, संतोष दुंडे, विशाल गायकवाड, रब्बी वाघमारे, वैभव चिखलीकर, लक्ष्मण ताटीपामुलकर, लक्की चिखलीकर व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनतेचा आवाज 24/7 न्यूज, नांदेड.
त्याचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला प्रमाण मानून मागील 23 वर्षापूर्वी आम्ही मित्रांनी जे संघटना स्थापन केली होती बहुजन संघर्ष सेना, या बहुजन संघर्ष सेनेला आज 24 वर्ष पूर्ण होत आहेत. या 24व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं बहुजन संघर्ष सेनेच्या सर्व आजी माजी पदाधिकारी, बहुजन संघर्ष सेनेचे सगळे फॉलोअर्स यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, 23 वर्षाच्या कार्यकाळामध्ये बहुजन संघर्ष सेनेने अनेक चढउतार बघितलेले आहेत. राजकीयदृष्ट्या सुद्धा बहुजन संघर्ष सेनेने 2 वेळेस प्रयत्न केलेला आहे. 2015मध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या भारिप बहुजन महासंघामधून बहुजन संघर्ष सेनेने राजकीय प्रवास केला आणि आत्ता बहुजन संघर्ष सेना आहे ही माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या Republican Party of India Athawale गटासोबत हिरहिरीने काम करत आहे. हे काम करत असताना समाजात ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतात त्या ठिकाणी जाऊन हिरहिरीने त्या त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम बहुजन संघर्ष सेनेने सातत्यानं केलेलं आहे आणि यापुढेही बहुजन संघर्ष सेना त्याच सातत्याने आणि तेवढ्याच ऊर्जेने करणार आहे अशी ग्वाही आजच्या दिनी मी तुम्हाला देऊ इच्छितो. मित्रांनो, बहुजन संघर्ष सेनेच्या माध्यमातून समाजात काम करत असताना बऱ्याच सहकार्यासोबत काम करण्याचा योग आला. अनेक कार्यकर्ते बहुजन संघर्ष सेनेच्या माध्यमातून घडून गेलेत. ते विविध पक्षामध्ये आता चांगल्या पदावर आहेत, पद भूषवत आहेत. या ठिकाणावर त्यांना जी शिकवण भेटलेली आहे बहुजन संघर्ष सेनेमध्ये, त्याच शिकवणीवर ते आता विविध आंबेडकरी पक्षामध्ये काम करत आहेत. त्यांना बघून मला आनंद होत आहे की मी ज्या पोरांना शिकवलं, ज्या पोरांना बाबासाहेब आंबेडकरांचे विचार बहुजन संघर्ष सेनेच्या माध्यमातून दिले, ते त्यांनी त्या पक्षाच्या माध्यमातून आता समाजामध्ये रुजवत आहे. त्याबद्दल मला एकदम समाधान वाटतं की बहुजन संघर्ष सेना ही एक सामाजिक संघटना नसून ते एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सारखी एक वटवृक्ष झालेली आहे. म्हणून येणाऱ्या काळात मी आंबेडकरी समाजालाही एक आवाहन करू इच्छितो की ज्या ज्या ठिकाणी अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, बहुजन समाजावर होत असेल, आमच्या बौद्ध समाजावर होत असेल, मातंग समाजावर होत असेल, चर्मकार समाजावर होत असेल, त्यांनी कुठल्याही पद्धतीचं काहीही न बाळगता बहुजन संघर्ष सेनेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला संपर्क करावा. संघटना त्या ठिकाणी येईल आणि आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करेल. एक उदाहरणार्थ या ठिकाणी सांगतो, बहुजन संघर्ष सेना ज्यांना न्याय देण्यासाठी एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये किंवा एखाद्या आंदोलनामध्ये जाते तर त्या ठिकाणी वेळ किती जातो आणि काळ किती जातो याचा विचार न करता त्या माणसाला न्याय देऊन त्या पोलीस स्टेशनमधून FIRची प्रत हातामध्ये घेऊन येणे ही बहुजन संघर्ष सेनेची प्रथा राहिलेली आहे आणि तीच प्रथा बहुजन संघर्ष सेना यथाकाळ जोपर्यंत टिकेल तोपर्यंत ते काळ चालणार आहे. ज्या ठिकाणी बहुजन संघर्ष सेना आली म्हणजे आज नांदेड जिल्ह्यातील आंबेडकरीवाद्यांना ही खात्री आहे की आता FIR फाटणार आणि FIR फाटल्याशिवाय ही मंडळी शांत बसणार नाही. हा जो विश्वास बहुजन संघर्ष सेनेने निर्माण केलेला आहे हा विश्वास आपल्याला कायम ठेवायचा आहे. मी सदैव बहुजन संघर्ष सेनेला ज्या ज्या लोकांनी कळत नकळत मदत केलेली आहे त्या सर्वांच्या ऋणात राहणार आहे. सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. बहुजन संघर्ष सेना अशीच या जोमामध्ये तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामध्ये प्रेमामध्ये वाढणार आहे. वाढू द्या, सर्वांचं सहकार्य बहुजन संघर्ष सेनेला राहू द्या. ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होत आहे त्यांनी बहुजन संघर्ष सेनेला संपर्क साधा, कारण ही संघटना बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला प्रमाण मानून काम करणारी आहे. त्यामुळे कसल्याही प्रकारची कुठलीही शंका न बाळगता तुम्हाला न्याय, फक्त न्याय आणि न्यायच मिळवून देण्याचं काम बहुजन संघर्ष सेना करेल अशी ग्वाही देतो. थांबतो. जय भीम.